पंचायत समिती अचलपूर या ठिकाणी जे दिव्यांग लोक आहेत, अपंग, आता काय तो दिव्यांग शब्द वापरतात, याच्यासाठी आज एक खास शिबिराचं आयोजन केलं. त्यात की नाही UDID card त्याची तपासणी होणार आहे. भगवंताची कला आहे म्हटलं भाऊ, कोणाला कोणता गुण देते, कोणाला कोणता काय, ते देवाच्या याच्यातच सारा हे असते. पण आता आज या कार्यक्रमात नेमकं दिव्यांग बंधूसाठी कोणत्या प्रकारचा कार्यक्रम आहे हे सर्वच्या सर्व तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तालुक्यातल्या म्हणजे तालुक्यातले जो लय मोठ्या प्रमाणात दिव्यांग या ठिकाणी आल्यात, या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे आणि या कार्यक्रमाच्या पाठीमागचा आयोजनाचा म्हणजे मुख्य हेतू काय, हे सारा सारा आपण पाहणार आहोत.
आयोजन केलेलं आहे. त्याची आपण प्रसिद्धी सुद्धा भरपूर दिलेली आहे, सर्व पेपरला आपण बातम्या दिलेल्या आहे आणि त्याचाच प्रत्यय हा असा दिसतो की इतकी मोठी इथं जनता उपस्थित झाली. दिव्यांग बांधवाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो दिवसेंदिवस लोकांचा बदलत चालला आहे. एक सहानुभूतीचा दृष्टिकोन आहे आजकाल. जसं आता आपण आपले सगळे अवयव चांगले आहेत आणि दुर्दैवाने त्यांच्यावर करून घ्यावा. आणि नोंदणी करताना पहिले आपण सांगितलं होतं की पहिले तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागते. येताना ती स्लिप घेऊन यायची, आधार कार्ड घेऊन यायचं, म्हणजे तुम्हाला पुढील अडचणी जाणार नाही. सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि डॉक्टर मंडळींना सुद्धा मी त्यांचे आभार मानतो की ते आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आम्हाला आजची तारीख दिली. CS साहेबांचे आभार मानतो आणि आपण सुद्धा त्यांना चांगलं सहकार्य करू. धन्यवाद.
भगवंतानं हे आमचे नागापुरे सर आहेत. अचलपूर परतवाड्यातल्या एज्युकेशन क्षेत्रात सरले प्रत्येक जण ओळखते. सरचा एक पाय जो आहे पुरा म्हणजे Disable आहे, पण माणसाच्या इथं जर ज्या माणसाचा गुण असेल ना, तो माणूस कुठल्याच ठिकाणी मागं पडत नाही. तर नागापुरे सर, लय मोठा कार्यक्रम आयोजित केला बा. हे नेमकं UDID आहे काय? आणि गर्दी तर मला बा लय आपले दिव्यांग बंधू आलेले दिसून राहिले म्हटलं.
हो.
UDIDचा कॅम्प जो आहे तो कॅम्प UDID card हे आता ST महामंडळमध्ये 14 सारखं चालतंय. UDID card शिवाय नोकरी मिळत नाही, UDID card शिवाय पगारी चालू होत नाही. आणि जे खरे दिव्यांग आहे त्यांच्यासाठी आपण हा अरबट सरांना म्हणून 10 जानेवारीला आम्ही सगळे कार्यकर्ते इथं प्रेझेंट झालो होतो आणि त्यांना एक माझ्या लेटर पॅडवर सही दिली आणि लेटर पॅडवर एक अप्लिकेशन दिलं. त्या अप्लिकेशननुसार त्यांनी मग डायरेक्टली सरांनी सहमती दिली की आपण असा कॅम्प घेऊ. तात्काळ त्यांनी 8 दिवसामध्ये प्रोसिजर कंप्लीट केली. या प्रोसिजरमध्ये त्यांना कोणत्याही प्रकारचा वेळ न लागता आज 28 फेब्रुवारीला हा कॅम्प इथं आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये आमचे जे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे सर आहे यांचं सर्वात सर्वात सुंदर मार्गदर्शन आम्हाला मिळत राहते की तुम्ही इथे कॅम्प घ्या, तिथे कॅम्प घ्या, जर काही अडचण आली तर ते सर आम्हाला सपोर्ट करतात.
सर, माझं असं म्हणणं आहे, मी आता एसटीत राहून राहून आपल्याला तुम्हाला माहित आहे, आपल्यासारख्या माणसाला एसटी, आपल्याला फोर व्हीलर गाडी आहे का बाबा? तर एसटीत गेले की राजे अंगा हाता पायानं कडांग माणूस दिसते आणि तोही दिव्यांग सर्टिफिकेट दाखवते. यानात राजे जे तुमच्यासारखे खरे लाभार्थी लोक आहेत ना, याच्यात गच्चीवर पाय द्यायची गोष्ट आली भाऊ येतं.
नाही, आता प्रवीण दा कसं झालं माहितीये का, या पार्ट्स मध्ये आता ऑनलाईन झालेलं आहे सगळं. ऑनलाईन मध्ये जर सपोज आपण त्या ST महामंडळच्या व्यक्तीनं जर ऑनलाईन मध्ये डायरेक्टली UDID चा जो एक साईट राहते त्याच्यामध्ये जर नंबर टाकला तर त्यांना डायरेक्टली एक्सपोज होऊन जाते की तो फ्रॉड आहे का रिअल आहे. तर त्या अनुषंगातून आता हा फ्रॉडपणा रिमूव्ह झालेला आहे. पहिले आधी ऑफलाईन होतं, त्या ऑफलाईन मध्ये हे सगळं चालून जायचं, कोणी आपलं कार्ड बनवून घ्यायचं, पण आता तसं चालत नाही. जे ऑफलाईन आधी बनवलेले आहेत त्या ऑफलाईन मध्ये आता जर त्यांनी ऑनलाईन केलं तर ते सगळे फ्रॉड आहे.
तर मला एक गोष्ट सांगा, आता या UDID कार्डाचा एसटीच्या सवलतीच्या दरात प्रवास करण्यासाठी याचा एक प्रमाण म्हणून उपयोग होईल का सांगा. हे गोष्ट महत्वाची आहे म्हटलं सर. हा.
हो, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरा. त्या रोजी मी बेलसरे सरांना भेटलो, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते कुंदनभाऊ यादव पण होते, त्याच्यानंतर विशालभाऊ काकड होते, प्रवीणभाऊ होते आमदार आपले. आणि त्यावेळेस बेलसरे साहेबना डायरेक्टली म्हटलं की आता तुम्हाला कोणत्याही प्रकारचं 14 ची गरज पडणार नाही, तुम्ही UDID card हे जे स्मार्ट कार्ड आहे हे प्रत्येक ठिकाणी दाखवा, तुम्हाला डायरेक्ट 14 मिळेल. आणि जर 90% असेल तर तुमच्यासोबत एक जण सोबत पण जाऊ शकतो असं ते बोलले बेलसरे साहेब. आणि जर काही अडचण आली असेल तुम्हाला, जर काही अडचण असेल तर UDID card दाखवल्यानंतर कोणत्या कंडक्टर वगैरे तुम्हाला तिकीट देत नसेल तर डायरेक्ट फोन करा. माझा नंबर आहे 7350960030. मी निलेश नागापुरे, जिल्हाध्यक्ष आहे भाजपा दिव्यांग विकास आघाडीचा आणि संपूर्ण 14 तालुके घेऊन चालत आहे. बरेचसे दिव्यांगांना सपोर्ट घेऊन निस्वार्थपणे सेवा चालू आहे. आणि या सेवेमध्ये सगळ्यात जास्त आमचे प्रवीण दादा सारखे, बाकी हे आमचे कार्यकर्ते अरुण भाऊ आहे, आमचे पांडे भाऊ आहे, हे राऊत भाऊ आहे, अनिल भाऊ बर्वे आहे, श्याम भाऊ गुप्ताजी आहे, हे सगळे सपोर्ट करतात. हे सगळे दिव्यांग बांधव आपल्या सोबत राहतात. जिथे कुठे आपण गेलो त्या ठिकाणी आपल्याकडे हे दिव्यांग बांधव येतात आणि कोणालाही अडचण आली तर आम्ही ते सॉल्व्ह करतो.
तुम्हाला दिसतो का कुठं?
संस्कार आहे.
नाही दिसतो का कुठं तुम्हाला? ते प्रवीण दा, हे न्यूज नंतर हे वेगळं वगैरे होऊ शकतो ना आपण भविष्य. नाही, प्रवीण दा.
या अगोदर काढलेले आहे. त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होण्याकरता शासन स्तरावरील विविध योजनांचा फायदा त्यांना होण्याकरता या ठिकाणी आजच्या
आपल्याला तुम्हाला घ्यायला लागेल, ऑन कॅमेरा यायला लागेल.
मला असं म्हणायचं का एवढ्या लोकांना
आता यापूर्वी माझ्याकडे काही कागदपत्र आणून दिलेले होते, त्यांच्याकडे
काही लोक असे आहेत की यांना पहिले मिळालं आहे,
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांच्याकडे फॉर्म सादर करावे.
अपडेट होत नाही ते.
त्यांना वाटते
त्यांना वाटते 40 झालं पाहिजे, नाही होत.
त्यावेळेस ते बोलावलं तर तुम्ही काय
हे काही लोक
ते डॉक्युमेंट टाकून.
तर माझ्यासोबत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सन्मान्य अरबट सर आहेत. अरबट सर, गर्दी जर म्हणसाल तर बा भलकईच, पण ह्या UDID शब्द का मी पहिल्यांदाच ऐकून राहिलो. हा UDID म्हणजे काय आणि याचा काय नेमका फायदा होणार आहे आमच्या दिव्यांग बंधूसाठी?
त्याचा फायदा असा आहे, आपण आज पंचायत समिती अचलपूरच्या वतीनं दिव्यांग शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जे व्यक्ती दिव्यांग आहेत आणि ज्यांच्याकडे ते UDID card नाही, जेणेकरून त्यांना भविष्यात कोणते फायदे मिळाले पाहिजे, जसं नोकरीमध्ये आरक्षण असो किंवा कोणत्या शासनाच्या स्कीम असो किंवा बसमध्ये 25% आरक्षण असो, म्हणजे 25% तिकीट पडते आणि समजा त्याच्या सोबत्याचं मग 50% पडते. तर ह्या लोकांना UDID card मिळण्यासाठी पहिले तपासणी करावी लागते. तपासणीसाठी यांना जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती इथे जावं लागते. त्याच्या मला वाटते सोमवार आणि बुधवारचे 2 दिवस आहेत.
माझी अशी विनंती आहे की ते उन्हात
ह्या लोकांचा त्रास वाचला पाहिजे, यांना अमरावतीत जाण्याची आवश्यकता नाही पडली पाहिजे, म्हणून आपण तालुक्यातले इथं लोक बोलावले, बाहेरच्या तालुक्यातले सुद्धा इथे येऊ शकतात, तिथले सुद्धा आले. त्यामुळे आपण भरपूर प्रसिद्धी दिली की लोकांची सोय व्हावी आणि त्यांची जागेवर इथं तपासणी व्हावी. तपासणी झाल्यावर आपण पूर्ण जिल्हा सामान्य रुग्णालयाची जवळपास 20 डॉक्टरची टीम बोलावलेली आहे. त्यात वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर आहे, कोणी अस्थिभंग आहे, कोणी डोळ्याचे आहेत, हा अलग अलग आहेत.
नेत्रदोष आहे कोणी. हो
तर त्यांची आपण पूर्ण तिथं व्यवस्था लावली आहे, त्यांच्या पूर्ण तिथं स्टॉल लावले, सगळ्या व्हीलचेअर आणल्या, बेड आणले, त्यांना ज्या ज्या आवश्यक आहे सुविधा ते सगळं आणले, त्यांच्या गाड्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि
बरं, मला एक सांगा सर, या UDID जे कार्ड आहे याचा नेमका त्या जो पर्टिक्युलर व्यक्ती आहे याला काय फायदा होणार आहे?
त्याचा फायदा असा आहे, ज्याला 40% कार्ड येईल त्याला नोकरीमध्ये आरक्षण, त्याला कॉलेजमध्ये ऍडमिशनसाठी आरक्षण, त्याला प्रवासामध्ये आरक्षण, इव्हन मग त्याच्या सोबत्याला सुद्धा आरक्षण. समजा मला आता UDID card मिळालं आणि मला 40% समजा मिळालं आणि मला कुठं ट्रेननं जायचं आहे मुंबईला, तर माझं 25% तिकीट पडेल आणि माझ्या सोबत्याचं 50% पडेल. मग त्याचा एक फायदा असा सुद्धा आहे.
तर माझ्यासोबत पंचायत समिती अचलपूरचे शिक्षण अधिकारी श्री राम चौधरी सर आहेत. सर, UDIDचा एज्युकेशन अधिकारी म्हणाल की हरकत नाही सर, या UDIDचा जे लेकरं आहेत याच्या लेकरासाठी काय फायदा होईल, सोबत भवितव्यात नोकरी पाहण्यासाठी याचा काही फायदा होऊ शकतो UDID कार्डाचा?
निश्चितपणे हे जे आजचं शिबिर आयोजित केलेलं आहे सर, या शिबिराचा एकच उद्देश होता प्रामुख्याने की जिल्हा स्तरावर जे लोक जातात, प्रत्येक हे ग्रामीण क्षेत्रातले जे लोक आहेत, जे पालक आहेत, हे लोक आपले कामधंदे सोडून तिथे जायचे आणि तिथे त्यांचा भरपूर वेळ जायचा. म्हणजे एका दिवशी काम न होता अनेक दिवस त्यांचे खर्ची व्हायचे आणि सर्व त्यांचा जो उदरनिर्वाह असते त्या रोजच्या याच्यावर असतो, कमाईवर असतो. पण या UDIDचा आमच्या या शिक्षण विभागामध्ये विद्यार्थ्यांकडे जर UDID card असलं तर या कार्डाचा त्या विद्यार्थ्याला, उदाहरणार्थ आमच्या म्हणजे शिक्षण विभागामध्ये एक समग्र शिक्षा अभियान आहे आणि त्यामध्ये आमचा ID विभाग आहे. यामध्ये कर्णबधीर म्हणा किंवा अस्थिव्यंग म्हणा, दृष्टीदोष म्हणा, तर अशा मुलांसाठी जर कार्ड असलं त्याच्या टक्केवारीच्या नुसार मग त्या विद्यार्थ्याला साहित्याचा, विविध साहित्याचा, त्याला आपण व्हीलचेअर म्हणू, एखादा जर समजा अस्थिव्यंग असेल तर त्याला व्हीलचेअर, कर्णबधीर असेल तर त्याला ते मशीन देणं, हा, तर या सर्व विविध सुविधा त्याला पुरवल्या जातात आमच्या या शिक्षण विभागामध्ये. आणि जर या UDIच्या माध्यमातून सायकली आहेत, सायकलीचं एखाद्या विद्यार्थ्याला सायकलीची आवश्यकता जर असेल आणि तो शाळेवर जर जात असेल तर त्या सायकलीतून सुद्धा आपल्याला या कार्डाच्या माध्यमातून त्याला त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. म्हणून हे कार्ड त्या विद्यार्थ्याच्या जीवनाच्या दृष्टीनं आणि शिक्षणाच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. हे कार्ड त्याच्याजवळ जर असलं तर त्याला विविध प्रकारच्या सुविधा प्राप्त होतील. आणि राहिला प्रश्न तो शिक्षण घेऊन जर पुढे गेला तर त्याला नोकरी क्षेत्रामध्ये सुद्धा या कार्डच्या माध्यमातून त्याला आरक्षण जे काही असते, समजा अपंगत्वाचं जे काही आरक्षण असते त्याचा त्याला लाभ भेटू शकेल. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी म्हणा किंवा ते पालक म्हणा, त्यांना या सर्व योजनेचा लाभ घेता येईल. म्हणून हे आज जे शिबिर आयोजित केलेलं आहे हे अतिशय आमचे गटविकास अधिकारी सुधीरजी अरबट साहेब यांनी खूप मेहनतीने की आपल्या तालुक्यामध्येच व्हायला पाहिजे आणि आपण जिल्हा सामान्य रुग्णालयाची टीम आपण बोलावली पाहिजे. आज एवढा मोठा जो व्यापकता दिसत आहे आपल्याला की या शिबिराचं आम्हाला खूप मोठं योगदान मिळालेलं आहे की खेड्यापाड्यातून सर्व लोक या ठिकाणी आलेले आहे आणि या निश्चितपणे या शिबिराचं यशस्वी शिबिर झालं असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर जिल्हा रुग्णालय म्हणजे जे चीफ सर्जन ऑफिसचे जे कर्मचारी आहेत ते सर्वजण या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर तपासणी करून आले की बाबा कोणाला कोणाला काय डिसेबिलिटी आहे का, हे आहे का. याशिवाय इकडच्या बाजूने तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी एक बौद्धिक अक्षम म्हणजे ज्याला आपण गतिमंद म्हणतो, या गतिमंद लोकांची या ठिकाणी तपासणी चालू आहे. म्हणजे बा काही जण एकदम असे असतात की त्याला काही समजत नाही, तर हे असे जे गतिमंद आहेत त्या बाजूनं तुम्ही जर पाहत असाल जे गतिमंद आहे हे याचं या ठिकाणी हे चालू आहे. आणि सारे जे कक्ष आहेत ते प्रत्येक ठिकाणी त्याची सर्व या ठिकाणी तपासणीची व्यवस्था करून ठेवली आहे. हे या ठिकाणी अजून तपासणी चालू आहे, जे रुग्णालयाचे कार्ड आहे. याशिवाय इकडच्या बाजूला तुम्ही जर पाहत असाल तर एक दृष्टीदोष जे काही दिसत नाही वगैरे त्याच्यासाठी स्पेशल या ठिकाणी हा एक काउंटर ठेवला आहे. असे जेले जेले ज्या कोणत्या प्रकारची म्हणजे दिव्यांगता असेल त्याची सारी या ठिकाणी तपासणीची व्यवस्था करून ठेवली आहे म्हटलं.